आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आंदोलन करून दडपशाही करणाऱ्यांना आता कायद्यानंच उत्तर मिळेल, प्रकाश आवाडे गरजले. स्वाभिमानीचे आंदोलन म्हणजे झोपेचं सोंग घेण्याचं नाटक. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनावर कडाडून टीका माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जवाहर साखर कारखान्याला टार्गेट केलं आहे. त्यामुळे जवाहर कारखान्याच्या संचालकांनी कार्यस्थळावर बैठक घेतली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकारचं धोरण, केंद्र सरकारचं धोरण, ऊस उत्पादकांना द्यावी लागणारी बिलं, देशात आणि परदेशात कोसळलेले साखरेचे दर यावर चिंता व्यक्त करत आवाडे म्हणतात, एखादा झोपलेला माणूस असेल तर त्याला उठून सांगता येईल, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला या व्यवसायाचं काय गणित सांगायचं? स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनावर टीका करताना अशी आकस्मिक आंदोलने करून कार्यालये फोडली जातात, त्यांचे पंचनामे केले जातील, कायदेशीर मार्गाने आम्ही पुढे जाऊच. आता कारखाना बंद ठेवणं ऊस उत्पादकालाच परवडणार नाही, त्यामुळे जे शेतकरी ऊस तोडा असं सांगतील त्यांचाच ऊस तोडू, जे नको म्हणतील त्यांना क्रमपातळीतून वगळू आणि तोडलेला ऊस आणताना कोणी दडपशाही केली तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी संबंधित खात्याची आहे, ते पाहतील. मुद्दाम दंगा करणाऱ्यांना कायद्यानेच उत्तर मिळेल, असं खणखणीत उत्तर प्रकाश आवाडे यांनी दिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.
शेतकऱ्यांचे ऊस बिलाचा प्रश्न जवळजवळ दोन महिन्यापासून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रलंबित आहे. कारखाने सुरू करायची वेळी एक रकमी एफ आर पी देता येईल असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं आणि तशा पद्धतीची चर्चा आम्ही सगळ्यांशी करून सगळ्या कारखानदारांनी मिळून एक रकमी एफ आर पी यावर्षी एक रकमी द्यायच्या संबंधीची चर्चा करून कारखाने सुरू केले. कारखाने सुरू झाले तेव्हापासून साखरेच्या दराची उतरण सुरूच आहे. ती घसरण आज एकोणतीसशे रुपये जो मिनिमम शुगरला साखरेला जो सपोर्ट प्राईस आहे त्या दरात सुद्धा साखर उचलली जात नाही अशी आज परिस्थिती आहे. साखर एक्सपोर्ट होत नाही. एक्सपोर्ट करायचं झालं तर आज साखरेचे दर फार मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्टचे उतरले. मध्यंतरी दोन हजार पर्यंत दोन हजार पन्नास पर्यंत भाव होते, ते परत आता एकोणीसशेवर येऊन ठेवले, एकोणीसशेच्या साडे अठराशेवर आले, त्यात दोनशे रुपयेचं भावात घसरण झाली. त्यामुळे एक्सपोर्ट करायचं झालं ह्या दरात तरी सुद्धा बँकेकडे प्लेज घेतलेला आहे, कर्ज घेतलेले आहे आणि ती या कमी दरात एक्सपोर्ट करायसाठी उरलेले पैसे बँकेत कसे भरायचे हा कारखान्याच्या समोरचा प्रश्न सगळ्या कारखान्यांच्या समोर आहे. एक्सपोर्ट होत नाही, त्यात गॅप पडतो पैशाचा, हा प्रश्न आहे. जो मिनिमम सपोर्ट प्राइस शुगरला आहे एकोणतीसशे रुपये, त्या दरात जरी विकायचं म्हटलं तरी मोठं ग्राहक असत नाही. मग किरकोळ काय येईल तेवढं शे पाचशे हजार दोन हजार पोती विकायचं प्रत्येक कारखाना करत राहतो. ह्यातनं काय बिलाला पूरक आणि बिलं देता येईल एवढे पैसे उभे होत नाहीत. या सगळ्याचा परिणाम म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारनं या उद्योगाकडे लक्ष द्यावं यासाठी आम्ही गेल्या महिन्या दीड महिन्यापासून प्रयत्न करतोय. जशी दराची घसरण झाली तेव्हापासून आमचे प्रयत्न सुरू आहेत की आता हे मिनिमम सपोर्ट प्राइस जो द्यायचा आहे आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तो एक रकमे आम्ही देतो म्हणून सांगितलं, त्याच्यामध्ये पाचशे रुपये प्रति टन ही कमी पडणारी रक्कम राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं कोण द्यायचं ते दोघांनी ठरवावं, दोघांनी मिळून द्यावं, एकाही कुठल्या तर सरकारनं द्यावं आणि ती डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी. कारखान्यांना मदत नको आहे, ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात ती जमा करावी आणि उरलेली रक्कम कारखाने शेतकऱ्याच्या खात्यात जमा करतायत. हा प्रस्ताव आम्ही बऱ्याचदा एकदा दोन वेळा तीन वेळा देऊन झाला, पण त्याच्याकडे काहीही गव्हर्नमेंट लक्ष देत नाही. या मिनिमम सपोर्ट प्राइस ही जी आहे एकोणतीसशे रुपये साखरेला दिली, ती चौतीसशे रुपये करा. तुम्ही शेतकऱ्यांना जे आम्ही अनुदान द्या म्हणतोय पाचशे रुपये प्रति टन, तुम्ही देऊ नका, आम्ही डायरेक्ट चौतीसशे रुपये साखरेचा दर करा. त्याच्या खाली विकायचं नाही. केंद्र सरकारनं जर बंधन आणलं, जसं आता एकोणतीसशे आणलं, तर चौतीसशे रुपये झाला तर आम्ही एफ आर पी देऊ शकतो, तो तेवढाच गॅप आहे. हे चर्चा सगळी होऊन ह्याच्यातनं आम्ही पुढे गेलो, पण काय यातनं मार्ग निघाला नाही. केंद्र आणि राज्य सरकार हे केवळ चर्चा करत राहिले, ठोस काय त्यातनं निष्पन्न झालं नाही. पहिल्यांदा आम्ही आर डी डी ऑफिसला कोल्हापूरला गेलो, त्यांना भेटलो. त्यानंतर आमच्यातले प्रमुख डायरेक्टर शुगरला पुण्याच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटले, तिथेही काय आपल्याला उत्पन्न त्यातनं झालं नाही. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, कृषी राज्यमंत्री यांना भेटलो, पण काय त्यातनं निघालं नाही. सगळेजण बघूया काय तर करायला पाहिजे एवढं म्हणतात, पण प्रत्यक्षामध्ये आजपर्यंत मदत झाली नाही. आता शेतकरी इतक्या अडचणीत आहे की त्याला कायदा काय हातात पैसे नाही दिले तर फार चुकीचं होईल असं आम्हालाही मनात वाटतं. पण काही कारखानदारांच्याकडे शेतकऱ्यांचा फॉलोअप आहे, पाठपुरावा आहे की तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं द्या, बाकीचं नंतर द्या. पण सगळे काही लोक नको म्हणतात, पाहिजे म्हणतात, म्हणून सगळ्यांचंच का तुम्ही थांबवलं? एफ आर पी एक रकमी द्यायचं मान्य आहे, ठीक आहे, पण आता सरकार लक्ष देत नाही तसं तुम्ही पण लक्ष देत नाही असं होता कामा नये. तुम्हाला जे द्यायचं ते असं काही लोकांनी मागणी केली काही कारखान्यांच्याकडे, त्याप्रमाणे काही लोकांनी बिलं जमा केली, काही जमा करायच्या मनस्थितीत आहे. हे सगळं चालू असताना आज अकस्मात काही ठिकाणी बिलं जमा झाली, वृत्तपत्रात तशा बातम्या आल्या आणि सकाळपासून बंद अशा पद्धतीचं आंदोलन शेतकरी संघटनेनं घेतलं. आता आमच्या कारखान्यानं बिलच काढली नाहीत अजून, आम्ही तपासणी सुद्धा घेतली नाही बिलांची. तो पण आमचा कारखाना सुद्धा कुलूप घातला आमच्या सर्कल ऑफिसला वगैरे, काय कारण होतं? मग असं जर दडपशाहीचं असेल काही कारण, आम्ही बिलं काढली एकोणतीसशेची काढायला पाहिजे होती का तीन हजारची काढायला पाहिजे होती एफ आर पी, काय तेवीसशे काढायचे काय पंचवीसशे, हा विषय नंतरचा होता. आमची बरं निघाली, आम्ही अजून काढली नव्हती बिलं, तरी सुद्धा आमच्या सुद्धा ऑफिसला तिथे कुलपं घातली, काही तोडफोड केली, जे काय असेल ते रितसर होईल, त्याचं काय असेल ते पंचनामा होतील ते होईल, पण ही पद्धत चांगली नाही, ही योग्य नाही. हे आता जे चाललंय या पद्धतीनं त्यांनी त्यांची भूमिका मांडायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे. नाहीच मार्ग निघाला, ठीक आहे ना, आम्ही दोघं जण मिळून सरकारकडनं आपण विचारू. आता विरोधी पक्ष आमच्यावर आता आरोप करतात की तुम्ही आणि शेतकरी संघटना एक झाला, आम्हाला म्हणतात शेतकरी संघटनेवाले आम्हाला टार्गेट करून कारखान्याचं आंदोलन करायला, तिकडे सरकार म्हणते तुम्ही आणि तरी एक, असल्या सगळ्या विचित्र अवस्थेत चाललंय. हे फार काय चांगलं यातनं निष्पन्न होईल असं नाही. त्यांना त्यांच्या राजकारणासाठी प्रत्येक जण जे पाहिजे ते करायला लागलं असं चित्र आहे सध्याचं. दुसरं काय अर्थ नाही, जे चाललंय ते माझ्यासारख्या गेली तीस चाळीस वर्ष राजकारण बघत आलेला आणि कारखान्याच्या या कारखान्याच्या जन्मापासून दरवर्षी शेतकऱ्याला ऊस उत्पादक आमच्या सभासद असू दे बिगर सभासद असू दे त्याला जास्तीत जास्त दर द्यायचा प्रयत्न आम्ही करतोय. हजारो कोटी रुपये एफ आर पी पेक्षा जास्त जवाहर कारखान्याने दिलेत आतापर्यंत, हजार कोटीच्या पेक्षा जास्त, अकराशे साडे अकराशे कोटी रुपये मी एकदा परवाच्या जनरल बॉडीला हिशोब सांगितला. इतके एफ आर पी आणि नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे द्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही दिले. कोण आंदोलन करते म्हणून दिलं नाही, कोण मागितलं म्हणून नाही, आमचा सभासद आहे, आमचा उत्पादक आहे, त्याला द्यायला पाहिजे, आम्ही पैसे दिले ना, उपलब्ध होते त्यावेळी दिले. आता होतच नाही ते उपलब्ध, बँका पैसे द्यायला तयार नाही. शुगर इंडस्ट्रीला बँकांनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यासारखं पैसे द्यायचे नाही अशा पद्धतीचे आता त्यांनी कार्यक्रम चालू आहे सगळ्या बँकेचा. राष्ट्रीयकृत बँकेचा तसाच चालू आहे, शेड्यूल बँकेचा सगळ्या आता आपल्या सहकारी बँकांचा तसाच चालू आहे. कोणच पैसे जर आता उद्योगाला देणार नसतील तर मग पैसे कसे देणार? आणि एकोणतीसशे रुपये जर आता साखरेला असताना त्याच्या पंच्याऐंशी टक्के उचल मिळते, अगदी नव्वद टक्के धरली तर किती उचल होणार आहे? त्यातला रोजचा खर्च वजा जाता काय हातात येणार आहे, तरी किती देऊ शकतो आम्ही? आणि हे नव्हे त्याने मागच्या वर्षी दोन वेळा पैसे घेतले ते एफ आर पी द्यायला कमी पडणार आहे. एकदा सुफासुख कर्ज आहे आणि एक शॉर्ट टर्म कर्ज आहे. हे दोन कर्जाचे आता त्याचं टॅगिंग सुरू आहे, त्याच्या वसुली सुरू आहे. पूर्वी एफ आर पी द्यायला कमी पडणारी रक्कम दोन वेळा कर्ज घेतलं त्याची वसुली आहे, ती आता या बिलात वजा होणार आहे. ते सगळं केलं तर काय कसं काय हे आंदोलन करतात तरी काय, त्याला खरं समजावूनच घ्यायचं ते अशी सध्याची परिस्थिती दिसते. आता झोपेचं सोंग भेटलं तर कसं जागा करायचा हा विषय आहे.
अगदी बरोबर.
आता विषय कसं, जागा असलेल्या माणसाला बोलता येतं, झोपलेल्या माणसाला उठवून बोलता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवायचं तर कसं आणि त्याच्याशी बोलायचं तर कसं, असा आमचा प्रश्न आहे. आता आमचा प्रश्न दुसरा कोणाला नावं ठेवायचं नाही. आम्ही आता ठरवलंय, जो सभासद आपला ऊस तोड म्हणेल त्याचाच ऊस तोडायचा. एखादा शेतकरी म्हटला माझा ऊस तोडायचा नाही, माझ्या तोडण्या माझ्या फडात घालायचं नाही, त्या त्याची तोड आम्ही घालणार नाही. त्याचं त्याच्या पुढच्या नंबरवाल्याला विचारू, तुझं बाबा ऊस तोडायचा आहे का? तो तोड म्हटला तर तोडणार, तो नको म्हटला तर त्याच्या पुढच्या सभासदाकडे. असं नंबरनं आमच्याकडे जे नोंदणीचे क्रमपाळी आहे त्याप्रमाणे जो तोड म्हणेल त्याचाच ऊस आम्ही तोडणार, त्याचाच ऊस कारखान्याला आणणार. जो तोडायचे नाही म्हणतो त्याचा ऊस आम्ही तोडणार नाही, त्याला आग्रह करणार नाही, जबरदस्तीने अजिबात तोडणार नाही. काय कारण नाही, ज्याची संमती आहे तोडा म्हणतात, घेऊन जावा म्हणतात, त्याला आताच्या अडचणी माहिती आहेत, हे पैसे कसे द्यायला लागले हेही सगळ्यांना समजायला लागलं. हे ज्याला मान्य आहे त्यांना आता त्याप्रमाणे ऊस तोडा म्हणाल त्याचा तोडणार आम्ही, बाकीच्याचा तोडणार नाही याची आमची भूमिका आहे. आणि त्याच दंगा धोपा काय असेल ते मुद्दामून कोण करायला लागले, अडवाअडवी करायला लागली तर आम्ही काय असेल, आम्ही काय दंगा मस्ती करणार नाही, आम्ही काय तिथं काय दादागिरीला काय कोणाशी वागायचं नाही असं आम्ही ठरवलंय. काय असेल ते कायदेशीर मार्गाने आम्ही जाणार आहोत. कोण काय दंगा धोपा झाला जिथल्या तिथं आम्ही फक्त कळवायचं काम करू, बाकीचं काय असेल ते कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते बघतील पुढचं काय असेल ते. पण आम्ही तर अत्यंत शांततेनं कारखाना चालायचं ठरवलं आहे. कारखाना सुरू राहणार आहे. मोठा कारखाना अकस्मात बंद झाला आणि एकदा विस्कळीत झालं तर परत लेवलवर आणायला फार मोठा प्रश्न आमचा तयार होणार आहे. त्यामुळे आज आमची बैठक झाली, सगळे अधिकारी, सगळे संचालक, सगळे तोडणीवाल्यांचे सगळे प्रमुख या सगळ्यांशी आम्ही बोललो आणि मग आम्ही निर्णय घेतला की आता तोडणे आपल्याला बंद करून चालणार नाही. जो तोड म्हणतोय त्याला ऊस तोडायला पाहिजे, नाही तर त्या शेतकऱ्यावर अन्याय केल्यासारखं होईल. तो संबंधित आलाय, तो तोडा म्हणतोय आणि मग का तोडत नाही असं येऊन बसला तो, तर आमच्याकडे उत्तर नाही.
जो नको म्हणतोय त्याचा तोडणार नाही हे पक्का आहे, आणि जो तोडा म्हणतोय त्याचं काढायचं हे ठरवलेलं आहे.
आलं आलं
त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललोय आणि तसंच आम्ही आता करायचं ठरवलेलं आहे.
आलं आलं दोन मिनिटं.